जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांना नतमस्तक होऊन वंदन करते. सर्व श्रोत्यांना अभिवादन करते. काल आपण आत्मारामातल्या त्याग निरूपणमधल्या अठरा ओव्या बघितल्या होत्या. आज आपण एकोणीसावी ओवी बघितली बघतोय आता. काल आपण बोलताना असं म्हटलं होतं की वृत्तिज्ञान आणि अंतरात्म्याचं ज्ञान अशी दोन प्रकारची ज्ञानं आहेत. वृत्तिज्ञान वेगळं आणि अंतरात्म्याचं ज्ञान वेगळं. ते गुह्यात गुह्य असं अंतरात्म्याचं ज्ञान सद्गुरू सांगतायत की मी तुला देणार आहे, त्याच्याशी तदाकार झाल्यावर ते प्राप्त होणार आहे, पण त्यासाठी आणि अनेक गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतात. इथे मनाची शांती असणं अत्यंत गरजेचं आहे आणि विरक्त मन शांत राहू शकतं, एकाग्र होऊ शकतं, हे निश्चित आहे. पण हे जे ज्ञान म्हटलेलं आहे दोन प्रकारची आहेत असं आपण बघितलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा एक जे आहे ते होणारं ज्ञान आहे, एक जे आहे ते असणारं ज्ञान आहे. होणाऱ्या ज्ञानाला वृत्तिज्ञान असं म्हणतात आणि असणाऱ्या ज्ञानाला ज्ञानप्रकाश असं म्हणतात. आपल्याला वस्तू दिसते, ऐकू येतं, कळतं, हे सगळं वृत्तिज्ञान आहे.
मी फुलं आणली बाहेरून, खूप छान छान रंगाची फुलं आणली. आता ती कुठे बरं ठेवू? घरात ठेवायची तर ह्या कोपऱ्यामध्ये छान दिसतील का त्या कोपऱ्यामध्ये छान दिसतील? तो फ्लॉवर पॉट कोणता घेऊ? ती फुलं कशी अरेंज करू? ह्या सगळ्याला वृत्तीज्ञान म्हणता येईल. कारण इथे वृत्ती बहिर्मुख असते. आणि त्याच्याबरोबर उलटं की ज्ञानप्रकाशामध्ये जेव्हा आपण आपण विचार करत असतो की वस्तू दिसतीये, ऐकू येते, कळतीये, हे वृत्तीज्ञान असलं तरी ही का बरं ऐकू येते, ही कुठून ऐकू येते, आणि ते करत करत ही कशी ऐकू येते, कुणाच्या प्रेरणेने ऐकू येते, त्याच्यामागे काय तत्व आहे, इतकं जेव्हा आपण जसजसं जसजसं खोलात खोलात जाऊ, त्या वृत्तीच्या मुळाशी जाऊ, तिथे आपल्या लक्षात येतं की तिथे एक चितशक्ती असते. ती चितशक्ती असणं, ते चैतन्य असणं म्हणजेच ते ज्ञानप्रकाश असणं. या ज्ञानप्रकाशापर्यंत पोचणं हे महत्त्वाचं आहे. ही बहिर्मुख वृत्ती जी आहे ती फार वेळ उपयोगी पडत नाही, पण अंतर्मुख होणं जे आहे, वृत्ती अंतर्मुख करत नेणं आणि स्वचा शोध घेणं, हे जे ज्ञानप्रकाशाचं लक्षण आहे ते आत्मज्ञान आहे. आणि म्हणून अंतर्निष्ठ तितुके तरले, अंतर्भ्रष्ट तितुके बुडाले. बहिर्मुख वृत्ती असणारे जे आहेत ते अंतर्भ्रष्ट तितुके बुडाले. आणि अंतर्निष्ठ म्हणजे ज्यांची वृत्ती अंतर्मुख झालेली आहे, अंतर्मुख साधना ज्यांची सुरू झालेली आहे. आणि त्याची सुरुवात कशापासून होते तर ती श्रवण भक्तीपासून होते. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी त्यांनी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. आणि ते सगळं ज्ञान आता मी तुला करून देणार आहे. त्यामुळे तू तुझं मन शांत एकाग्र असं ठेव, तुझं चित्त एकाग्र ठेव असं समर्थांनी आपल्या शिष्यांना सांगितलेलं आहे. आणि तरीसुद्धा आणखीन एक गोष्ट ते बोलून दाखवतात. ते असं म्हणतात, तुवा आशंका नाही घेतली, परंतु मज तुझी चिंता लागली, काजे तुझी भ्रांती फिटली, नाहीच अद्यापि श्रीराम. आता मी खरं म्हणजे अंतरात्म्याचं ज्ञान सांगणार आहे. खरं तर हे सगळं तू आधीच मला विचारायला हवं होतंस. तू मला काहीच विचारलं नाहीस, पण मला राहवत नाही ना. सद्गुरूंच्या सान्निध्यात असणारा शिष्य तो सुद्धा वैराग्याने संपन्न हवा. पण तुझा हा अहंकार, अज्ञान अजून गेलेलं नाही. बरं, अहंकार गेला नाही, अज्ञान गेलं नाही, पण का गेलं नाही, का जात नाही असं तू मला काहीच विचारलं नाहीस. म्हणजे तू शंकासुद्धा विचारली नाहीस.
अशा तऱ्हेने समर्थ आपल्या शिष्याला सांगतायत. आणि त्यावेळेला एक गोष्ट आपल्या लक्षात येते की साधारणपणे शंका केव्हा विचारल्या जात नाहीत? जेव्हा सांगितलेलं काही समजलंच नाही तर शंका काय विचारणार? किंवा बास झालं, ऐकलं तेवढंच पुष्कळ झालं, आता आणखीन शंका विचारल्या तर आणखीन काहीतरी सांगत राहतील म्हणून विचारायलाच नको, म्हणूनही सांगे शंका विचारल्या जात नाहीत. आणि आणखीन एक भाव असतो, मला सगळं कळलंय, आता आणखीन काय विचारायचं, खरं तर यांच्यापेक्षा सुद्धा मला ज्ञान जास्त आहे. हा जो भाव अहंकाराचा आहे ना, तोही मह महत्त्वाचा आहे. म्हणजे शंका आपली आपण विचारत नाही त्याच्यासाठी पहिल्यांदा काही समजत नाही म्हणून विचारत नाही. खरं तर समजलं नाही तरच शंका विचारता येते की मला हे समजलं नाही, पण मला समजलं नाही हे सांगणंसुद्धा आपल्याला कमीपणाचं वाटतं. परमार्थात या सर्व गोष्टी जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. नुसती बडबड करून काहीही उपयोग होत नाही. ते समजून उमजून मग आपण सांगितलं तर निश्चितपणे सांगणाऱ्याचा आणि ऐकणाऱ्याचा दोघांचाही फायदा होतो. गुरु आणि शिष्य दोघांचाही फायदा होतो. आणि हे सगळं जसं आहे तसंच झालं तेवढं बस झालं, पुष्कळ वेळ ऐकलं, याच्यात कुठेतरी कंटाळवाणेपणाचा भाग आहे. इथे कुठेतरी आपली मेहनत कमी पडते हे आपल्या लक्षात घ्यावं लागतं. असा कंटाळा करून कधीच चालत नाही. मन एकाग्र असावं लागतं, विरक्त असावं लागतं, शांत असावं लागतं. जर आपलं मन एकाग्र नसेल तर आपल्याला कंटाळा निश्चित येतो. आणि पुढचा जो अहंकाराचा भाव होता, मला सगळं कळलंय, आता कळलं पण वळलं का? कारण कळणं हा प्रपंच असतो आणि वळणं हा परमार्थ असतो, असं गोंदवलेकर महाराज म्हणतात. कळतं ते शब्द पातळीवर कळतं. आम्हाला आत्ता जरी विचारलं उत्पत्ती स्थिती लय काय प्रकार आहे, आम्ही धाड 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 म्हणून म्हणून दाखवू की उत्पत्ती कशी झाली. कळलं पण वळलं का? म्हणजे कळतं ते नेहमी शब्द पातळीवर कळतं, पण वळण्याकरता ते ज्ञान मुरावं लागतं. एकवीस समासी दासबोधात सांगून सुद्धा तुझा अहंकार गेला नाही, तुझी भ्रांती फिटली नाही, तू अजूनही देहबुद्धीच्या आत्मज्ञानाच्या घोटाळ्यामध्येच आहेस आणि तू न विचारताच मला आता सगळं सांगावं लागतंय, तेव्हा आता तरी तू नीटपणे हे सगळं शांतपणे लक्ष देऊन शिष्य अज्ञानाचं तर सद्गुरू ज्ञानाचं प्रतीक आहेत. आपल्या ठिकाणी अज्ञान आहे ही जाणीव शिष्याला नसते, त्यामुळे अज्ञानाच्या जाणीवेनी शिष्य अस्वस्थ होण्याचा प्रश्नच येत नाही. कारण ती जाणीव जोपर्यंत नसते तोपर्यंत आपण अस्वस्थ होतही नाही. त्यामुळे अज्ञानाच्या जाणीवेनी शिष्य अस्वस्थ होतच नाही. पण शिष्य अज्ञानी आहे ही जाणीव सद्गुरूंना निश्चितपणे असते आणि म्हणून त्या शिष्यानी काहीही न विचारताच सद्गुरूंना असं वाटलं की आपण त्याला आता सांगायला पाहिजे, त्याला यातून बाहेर काढायला पाहिजे, कारण ते गरजेचं आहे, त्याचा अहंकार गेला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून ते म्हणतात, दासबोधी समासी निर्मूळ केले मीपणासी, तया निरूपणे ही वृत्तीसी पालट दिसेना श्रीराम. म्हणून न पुसता सांगणे पडले शिष्या तुझ कारणे, आता तरी सोय धरणे श्रवण मननाची श्रीराम. एकवीस समासी दासबोधामध्ये मी पण निरसन नावाच्या तेराव्या समासात समर्थांनी या मीचा पूर्ण परामर्श घेतलेला आहे. जेणे मीपणाचे मूळ छेदिले तयासी स्वसुख लाधले, मीपणाचे तुटून गेले अनुसंधान, असं ते म्हणतात. म्हणजे तो खोटा मी, तो मिथ्या मी, त्याचा त्याग केल्याशिवाय खरा मी जो आहे त्याची ओळख होत नाही. हा खोटा मी जो आहे हा चार देहांमध्ये स्थूल सूक्ष्म कारण महाकारण देहात सुद्धा तो असतो, राहतो आणि खऱ्या मीला झाकोळून टाकतो. देहाशी जोडलेला मी, देह सा सापेक्ष असा जो मी आहे तो मिथ्या आहे. पण चारही देहांचा निरास झाल्यावर उरणारा जो मी आहे तो सत्य आहे, तो शाश्वत आहे. अहंकाराचं निर्मूलन झाल्यावर या खऱ्या मीची ओळख होते आणि ती अजून तुला झालेली नाही आहे. तू अजूनही देहबुद्धीवरच आहेस हे नक्की आहे. त्यामुळे तू अजूनही देहबुद्धीवर आहेस म्हणून अज्ञानामध्ये आहेस आणि त्या अज्ञानातच तुला आनंद वाटतोय. खरं तर समर्थांसारखा जो पूर्णपणे देहबुद्धी मावळून आत्मबुद्धीवर स्थिर आहे अशाच्या सहवासामध्ये असणारा शिष्यसुद्धा तसाच झाला पाहिजे असं समर्थांची खूप इच्छा असते. आणि म्हणून आता तरी तू हे सगळं नीट श्रवण कर, कारण तू जरी मला विचारलं नाही तरी मला मात्र हे सांगावंसं वाटतंय की तू आता तुझा अहंकार दूर कर. हा अहंकार दूर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, हे आत्मज्ञान मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे हे मी तुला आता सांगणार आहे. ते गुह्यातलं गुह्य ज्ञान मी तुला सांगणार आहे आणि ते तू नीट श्रवण कर. आता तरी नीट श्रवण कर. मी कोण हे जाणावे, मीपणा त्यागुन अनन्य व्हावे, मग समाधान ते स्वभावे, अंगी बाणे श्रीराम. असं समर्थ दासबोधामध्ये म्हणतात सहाव्या दशकामध्ये. समर्थ हाडाचे शिक्षक आहेत. शिष्य किंवा विद्यार्थी नीट अभ्यास करत नसेल तर तो त्यांना सहन होत नाही. वरवरचा अभ्यास त्यांना मान्यही नाही. ते त्याच्याकडून अभ्यास करून घेण्यासाठी त्याला वारंवार सूचना देतात. कधी गोडीने समजावतात, कधी रागाने फटकावून समजवतात, पण खात्रीशीररित्या ते करूनच घेतात. आता श्रवण कसे करायचं हे सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हे श्रवण ही सम म्हटलं तर पहिली पायरी आहे. त्यामुळे ती ते श्रवण अत्यंत मनापासून करायला पाहिजे, चित्त एकाग्र करून करायला पाहिजे. यासाठी त्यांनी चातक पक्षाची उपमा त्याला दिलेली आहे. समर्थांनी दिलेले उपमा, दृष्टांत हे सुद्धा अतिशय सुंदर असे आहेत. त्यामुळे त्याचाही विचार आपल्याला करावा लागतो. चातक पक्षी वरच्यावरी, चंचू पसरून थेंबुटा धरी, जीवन सकळ अव्हेरी, भूमंडळीचे श्रीराम. श्रवणासाठी चातक पक्षाची समर्पक अशी उपमा समर्थांनी दिलेली आहे. चातक पक्षी फक्त आकाशातून पडणारे पावसाचे थेंब ते डायरेक्ट चोचीमध्ये घेतो. म्हणजे बघा, पावसाचे थेंब जे आकाशातून पडतात आणि डायरेक्ट तोंडामध्ये जातात, म्हणजे ते किती शुद्ध प्रमाणात असतील. फक्त डिस्टिल्ड वॉटर, अगदी शुद्ध पाणी. तो दुसरं कुठलंही पाणी पित नाही, तो पावसाचीच वाट बघतो. एकदा पाऊसच पडला नाही, खूप उशीर झाला, त्यावेळेला तृषाक्रांत असा झालेला हा चातक पक्षी, त्याची खूप वाईट अवस्था झाली. तो गंगेच्या शेजारी पड बसलेला होता. खरं म्हणजे बाजूनी पहा पाणी वाहत होतं, पण तरीसुद्धा तो तिथे बाजूला बसला असला तरी पावसाचीच वाट बघत होता. त्यामुळे त्याचा तोल जाऊन तो गंगेमध्ये पडला. गंगेचं पाणी आपण श्रेष्ठ मानतो, त्यात स्नान केलं की आम्ही पापमुक्त होतो. पण गंगेत पडल्यावर सुद्धा त्याने आपलं तोंड किंवा चोच घट्ट मिटून ठेवली.
तोंडात पाणी जाऊ नये म्हणून, आणि त्याला प्राण गमवावे लागले, कारण त्याला फक्त फक्त शुद्ध जलच हवं होतं. तसं आपलं श्रवण नेहमी शुद्ध, निर्मल, पवित्र असं असायला हवं. जे ज्ञान शब्दद्वारा कानात शिरतं ते लक्षपूर्वक ऐकलं तर आपल्या मनबुद्धीवर त्याचा खोल परिणाम होतो. म्हणून ते ऐकायचं ते तन्मयतेने. सद्गुरूंच्या वाणीतून ऐकलं तर दुधात साखरच. एक गोष्ट सांगते, एका मूर्तिकारांनी काही मूर्ती बनवल्या होत्या. त्याची किंमत त्यांनी मातीच्या मूर्ती होत्या साधारण एक शंभर दोनशे रुपये, शंभर दोन दोन दोनशे रुपये अशी लावली होती. पण एक मूर्ती तिथे ठेवली होती, ती मात्र त्यांनी स्वतःच्या जवळ ठेवली होती. आणि त्याची किंमत विचारली, तो म्हणला याची सातशे रुपये किंमत आहे. तर मूर्ती खरेदी करणारा होता, तो म्हणला अरे असं का बरं, सगळ्या मूर्ती तर सारख्याच दिस दिसत आहेत मला इथनं, त्यातल्या एकाच मूर्तीची किंमत जास्त आहे आणि बाकी सगळ्या मूर्ती तीन दोनशे तीनशे रुपयाला आहेत आणि ह्या मूर्तीची किंमत मात्र सातशे रुपये आहे. असं काय फरक आहे, दिसायला तर त्या सगळ्या सारख्याच दिसत आहेत. पण त्या मूर्तिकारांनी सांगितलं, यातल्या कोणत्याही मूर्तीच्या कानातून तार घातली तर ती दुसऱ्या कानातून सरळ सोट बाहेर पडते. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. पण माझ्याजवळ इथे जी जवळ ठेवलेली मूर्ती आहे ती विशेष आहे, त्याची किंमत जास्त आहे, कारण त्यात तार घातली तर ती कानातून जाते आणि हृदयापर्यंत जाते. ती अशी सरळ जात नाही, ती वाकडी होऊन हृदयात जाते. श्रवण असं असावं की ते हृदयापर्यंत गेलं पाहिजे, तरच त्याचं पुढे मनन आणि चिंतन होऊ शकतं. तसं श्रवण तू कर असं सद्गुरू सांगतात. समर्थ आपल्या देहाला उगीचच धन्य धन्य तो नरदेह म्हणत नाहीत बरं का, त्याला अनेक कारणं आहेत. यातलंच एक कारण जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल. आपल्या शरीराची रचना पहा. दोन कान दोन कान दोन बाजूला आहेत, पण दोन कान जर एकमेकाजवळ आणले तर हृदयाचा आकार होतो आणि मन हृदयात असतं जिथे परमेश्वर राहतो. कानानी मनापासून श्रवण केलं तर ते हृदयापर्यंत जातं. आणि आपण इंग्लिश शब्द जर बघितला, H E A R T, heart, H E A R T, त्या हार्ट या शब्दामध्ये सुद्धा ई ए आर इयर हा शब्द आहेच की.
म्हणजे श्रवण जे आहे ते एकाग्र चित्ताने कानाने केलं तर ते हृदयापर्यंत जातं आणि ते हृदयात गेल्यानंतरच त्याचं मनन चिंतन होऊ शकतं. असं हे शुद्ध ज्ञान आपल्याला ऐकायचं आहे आणि ते शुद्ध ज्ञान ऐकताना आपलं मनसुद्धा एकाग्र झालं तर ते हृदयापर्यंत जाईल, कारण हे शुद्ध ज्ञान म्हणजे ज्ञानप्रकाश आहे. ते आपण मागेच बघितले, ते चित्त आहे, तेच चित्त आहे, तेच सद्रूप आहे, तेच आनंदरूपसुद्धा आहे. म्हणून आत्मज्ञान सच्चिदानंद रूप आहे, जे सदा सर्वत्र असतची असे असंच आहे. त्याचं अस्तित्व दुसऱ्या कशावरही अवलंबून नाही, त्याला सत असं म्हणतात. सत म्हणजे पदार्थ निरपेक्ष अस्तित्व. म्हणजे काय? पदार्थ निरपेक्ष अस्तित्व, त्याला सत असं म्हणतात. साप दिसला तर तिथे अंधारात दोरी होती, त्यामुळे दोरी ह्या पदार्थामुळे आपल्याला सर्प दिसला. दोरीच नसती तर सर्पही दिसला नसता. म्हणजे हे पदार्थ सापेक्ष अस्तित्व आहे, पण सत्पदार्थ निरपेक्ष आहे. आत्मतत्व किंवा परब्रह्माचं अस्तित्व हे कसलंही सापेक्षता त्याच्यामध्ये नाही, ते असतची असे असंच आहे. शरीर नव्हतं तेव्हाही आत्मा होता, शरीर आहे तेव्हाही आत्मा आहे, आणि शरीर गेल्यावर सुद्धा आत्मतत्व तसंच राहणार आहे. म्हणजे ते कशाच्याही शरीराच्या सापेक्ष नाही, ते आहेच आहे. तसंच परब्रह्म जर विचार केला, जगताचा विचार केला, ज जीव जगत जग ब्रह्मांड हे सगळं नव्हतं तेव्हाही परब्रह्म होतंच ना, शांत निवांत असं होतच होतं. म्हणजे त्या सच्चितचं आनंद स्वरूप आत्मज्ञानाचा आपल्याला यथार्थ बोध करून घ्यायचा आहे. तो यथार्थ बोध करण्याकरता आणि तो होण्याकरता, त्याचं मनन चिंतन करण्याकरता श्रवण हे मनापासून करायला हवं, असं सद्गुरू समर्थ रामदास स्वामी आपल्या शिष्याला सांगतायत. कारण मागच्या वेळेत ते तू मनापासून ऐकलं नव्हतंस म्हणून तुझा अहंकार गेला नाही आणि त्याची चिंता मला लागली. तुला त्याचं काहीच नाही, पण तू नाही विचारलंस तरी मी तुला सांगायला तयार झालोय, असं त्यांनी सांगितलं. त्याचं कारण हे की सद्गुरूंनी शिष्याला सांगताना शिष्यानी विचारल्याशिवाय कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देऊ नयेत असा दंडक आहे.
सद्गुरूंनी शिष्याला शिकवावं, ज्ञान द्यावं, पण त्यांनी विचारल्याशिवाय त्या ज्ञानाचं महत्त्व त्याला कळलं कळत नाही, म्हणून ते सांगू नये. पण ते ज्ञान द्यायला शिष्य जर तयार असेल, झाला तयार झालेला असेल, श्रवणाची त्याची कानाची तयारी झालेली असेल तर निश्चितपणे द्यावं. त्यांनी आशंका विचारल्या तर त्याचं पूर्ण समाधान होईपर्यंत उत्तर देणं हे स त्या सद्गुरूंचं दृढ कर्तव्य आहे. पण इथे शिष्याने काहीच विचारलं नाही, पण तरीही समर्थांनी हा दंडक इथे मोडलेला आहे आणि तरी आपलं आपलं सांगायला शिष्याच्या भवितव्याच्या दृष्टीने, शिष्याच्या चांगल्यासाठी हे ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून ते पुढे म्हणतात, चातक पक्षाची त्यांनी आत्ता उपमा दिली आणि ती दिल्यानंतर ते म्हणतात तसंच श्रवण कर. तैसा शब्द वर्षाव होता, असो ने दावी व्यग्रता, श्रवणपुटी सामाविता, मनन करावे श्रीराम. लाग वेग श जाणोनि शब्दांचा, आवा का पहावा मनाचा, शब्दा आतील गर्भाचा, साटावा घ्यावा श्रीराम. श्रवण जे आहे ते स्थूल शरीराने होतं, मनन जे आहे ते सूक्ष्म इंद्रियांनी होतं. ते मन म्हणजे मनन जे आहे ते मनाच्या सहाय्याने, बुद्धीच्या सहाय्याने होतं. आपलं मनच तिथे नसेल तर काहीही उपयोग नसतो. आपलं आपण बसतो प्रवचन कीर्तनाला, मन मात्र वाहत असतं दाही दिशांना. ते मन बुद्धीच्या सहाय्याने होतं, ते मन एकाग्र करावंच लागतं. आणि निदिध्यासन हे आणखीन सूक्ष्म पातळीवर आहे, म्हणजे ते अंतःकरणात किंवा चित्तात केलं जातं. शब्द ऐकताना म्हणून चित्त एकाग्र असावं लागतं. मनाचा चंचलपणा विवेकाने आवरावा लागतो. आणि म्हणून समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, मनाच्या तोडून ओढी, श्रवणी बसावे आवडी, सावधपणे घडीने घडी, काळ सार्थक करावा श्रीराम. म्हणजे ज्यामुळे अनुभूती येते, सविकल्प निर्विकल्प समाधी अवस्था म्हणजे काय हे कळतं. शारीरिक पातळीवरती आपल्याला जे काही द्वैतात कळत नाही ते अहम ब्रह्मास्मी, अनुभव, एकरूपता, निर्विकल्प समाधी असे सगळे जे शब्द आहेत ते श्रवणाने आपल्याला कळतात. मार्ग कुठलाही असो, यापैकी कोणता मार्ग निवडायचा हे आपल्याला नंतर ठरवता येतं, पण मार्ग कसा आहे, त्यातल्या अडचणी काय आहेत हे श्रवणाने आपल्याला कळतं. म्हणून मनाच्या तोडून ओढी श्रवणी बसावे आवडी.
आवडीने बसलं की आवड असली तर सवड आपोआपच मिळते, पण आवडच नसली की सवडच निर्माण होत नाही. पण हे सगळं सावधपणे घडीने घडी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हे सगळं सावधपणे करायचं आहे, कारण इथे श्रवण जे करायचं आहे ते परीक्षितीसारखं श्रवण करायचं आहे. परीक्षितीने सात दिवसामध्ये भागवत कथा ऐकली आणि तो मोक्षपदाला गेला, त्याला मोक्ष मिळाला. याची देही याची डोळा. हे सहज शक्य झालं कारण त्यांनी जे श्रवण केलं ते अत्यंत महत्त्वाचं श्रवण होतं. ती श्रवण भक्ती होती. आम्ही जे श्रवण करतो ते तसं श्रवण नसतं. म्हणून आम्ही आम्ही कितीही वेळा भागवताला गेलो तरी आम्हाला अजूनही मुक्ती मिळत नाही. श्रवणाच्या वेळी आपली इंद्रिय स्मृती जा जागृत ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मन बाह्य विषयात आसक्त असेल तर चित्त व्यग्र होतं. ते एकाग्र असायला हवं. म्हणजे सद्गुरू जे बोलत असतात, सांगत असतात ते आपल्या लक्षात येतं. शब्दाचा अर्थ काय आहे, भावार्थ काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. आणि म्हणून हे श्रवण जी अध्यात्माची पहिली पायरी आहे तिथे मन सावध, साक्षेपी आणि दक्ष असणं गरजेचं आहे. ते कसं ठेवायचं तेही समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि नेमकं अध्यात्मामध्ये श्रवण करताना आपली काय अवस्था होते याचंही वर्णन समर्थांनी केलेलं आहे. ते नंतर बघू, पुढच्या वेळे बघू. तोपर्यंत इथेच थांबू. जय जय रघुवीर समर्थ.